नमस्कार, विशेष बातमी समोर येते. कार्यकारी सहाय्यकपदी कुमारी संचिता मोरे यांची निवड झाल्याबद्दल महिला शक्तीच्या वतीने सत्कार संपन्न. सांगोला शहरातील सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन परिस्थितीशी झगडत मुख्य न्याय दंडाधिकारी कार्यालय मुंबई येथे कार्यकारी सहाय्यकपदी सांगोल्याची लेक संचिता मोरे यांची नुकतीच निवड झाली आहे. सांगोला शहरात महिला शक्तीच्या संस्थापक अध्यक्षा जयश्री सावंत यांच्या नेतृत्वाखाली महिला शक्तीच्या वतीने यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी कुमारी संचितांची मातोश्री सविता संजय मोरे आतापर्यंतचा संचिताबद्दल इतिवृत्त सांगितले. मुख्य न्यायदंडाधिकारी कार्यालय मुंबई ते कार्यकारी सहाय्यकपदी संचिता सविता संजय मोरे यांची निवड झाल्याबद्दल सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव होत असताना आपल्या सांगोल्याच्या लेकीला मुंबईमध्ये एका मोठ्या स्तरावरती कार्य करण्याची संधी मिळाली म्हणून पाठ थोपटण्याकरिता, गोड कौतुक करण्याकरिता संचिता मोरे यांचा निवड झाल्याबद्दल महिला शक्तीच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी आनंद हॉस्पिटलच्या अंजली शेंडे, रंजनाताई कांबळे, माधुरी दमानी, उज्ज्वला बोराटे, किशोरी धुरे, रंजना नलवडे, विद्या माने, सुनीता लाळे, डॉक्टर लिगाडे यांच्यासह संचिता मोरे यांचे बंधू ऋतुराज मोरे यांच्यासह महिला शक्तीच्या सर्व सदस्या उपस्थित होत्या.
विचारली की आता जी तुमची मुलगी आहे ह्या पदावर आहे, तर तुम्हाला आता काय वाटतं की वडिलांच्या निधनानंतर तुम्ही जे एवढं सहकार्य केले, म्हणजे आज आनंद कितपत तुम्हाला वाटतं की बाबा तुमची एक मुलगी आज एक अधिकारी म्हणून आज मुंबई न्यायालयाच्या इथं कार्यरत होत आहे, तुम्हाला काय वाटतं याविषयी आता थोडं सांगा.
माझ्या मुलीनं एवढा मला अभिमान दिला की मला शब्दात सांगणं कठीणच आहे.
म्हणजे खरं तर मुलगा मुलगी असा भेदभाव नेहमीच केला जातोय, पण तुम्ही तो भेदभाव न करता आज एक समाजापुढे एक आदर्श निर्माण केला की एक मुलगी असून सुद्धा तुम्ही आज एका विशेष सपोर्टिंग करून आज मुलीला अधिकारी करायचं आणि एक पतीच्या निधनानंतर सुद्धा तुम्ही एवढं सहकार्य त्यांना करून आज इथपर्यंत त्या पोहोचले. तर आज समाजाला तुम्ही काय सांगताल की मुलगा मुलगी भेदभाव न करता मुलींच्या बाबतीत कसं राहावं ह्या समाजानं, हे थोडंसं तुम्ही सांगा मॅडम आता.
माझं नाव संचिता सुनीता संजय मोरे. मी सांगोल्याचे आहे. मी प्रथम सर्वांचं आभारी आहे की तुम्ही मला इथं बोलवून माझा सत्कार केला. शेंडे मॅडम, बाकी मला जास्त गुणांची नावं माहीत नाहीत, त्यासाठी सॉरी. कांबळे मॅडमचं नाव मला माहीत आहे, त्यांची पण मी सगळ्यांचे खूप आभारी आहे. आनंद हॉस्पिटलचं मी आभार मानते मला इथं बोलवल्याबद्दल. या यशात माझे माझे गुरु तसेच माझी आई, वडील नसल्यामुळे मला आईनं भरपूर सहकार्य केलं, तसेच माझे भाऊ चौघजण खूप मला सपोर्टिव्ह होते आणि त्यांच्या माझ्या या यशामागं त्यांचा मोलाचा हातभार आहे. आणि मला इथं
त्याच्यामध्ये तर खरं तर खडतर प्रवास झाला आता तुमचा तर आता इथपर्यंत, तर ह्या खडतर प्रवासामध्ये तुम्हाला कसं वाटलं की आपण कुठंतरी यशस्वी होऊ, त्या माध्यमातून तुम्ही कशी काय वाटचाल सुरू केली की तुम्हाला त्याच वेळेला जायचंय म्हणून आता?
मी पहिल्यांदा म्हणजे क्लासमध्ये इथं स्वामी समर्थ इन्स्टिट्यूटमध्ये टायपिंग केलं. तिथल्या सरांनी मला मार्गदर्शन खूप चांगलं केलं की तू स्टेनोची एक्झाम दे, तर त्याच्यानंतर ज्या एक्झाम येतील त्यात पण त्यांनी मला सहकार्य भरपूर केलेलं. मग मी नंतर कोल्हापूरला मी स्टेनो माझा कंप्लीट केला. तसं तिथं जशा एक्झाम सुरू होतील तशा मी एक्झाम देत गेले आणि त्याच्यानंतर आता जी म्हणजे बॉम्बे हायकोर्टच्या अंतर्गत ही TCSने एक्झाम घेतलेली, त्यात माझं सिलेक्शन झालं.